शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Yashoda Seeds या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पावसाळी कांद्याची लागवड करायची आहे आणि ह्या पावसाळी लाल कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे का, तर मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे पावसाळी कांद्याची दोन जबरदस्त बियाणे. होय शेतकरी मित्रांनो, पहिलं बियाणं आहे Crimson कांदा बियाणं Yashoda Seeds आणि दुसरं कांदा बियाणं आहे OM three Gold, हे देखील Yashoda Seeds या कंपनीचं. आता दोन्हीपैकी कोणतंही एक बियाणं तुम्ही तुमच्या शेतामध्ये लागवड पेरणी करत असाल तर पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये हार्वेस्टिंग यायला येणारा असा हा कांदा. याची खासियत तुम्हाला सांगायची झाली, एकरी बियाणं लागतंय तीन किलो रोप वाटिका तयार करण्यासाठी. लक्षात घ्या, पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपण या रोपाची पुनर्लागवड करू शकतो. तुम्ही बेडवर करा, पाटपाण्यावर करा, सरीवर करा, पण लक्षात घ्या हा कांदा रोगप्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे आहे. करपा भुरी डावणी रोग अतिशय कमी प्रमाणात. पण एक लक्षात घ्या, डोंगर उतारी ढाळी जमीन निवडायची, पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्याला निवडणं गरजेचं आहे. आणि खासियत तुम्हाला सांगायची झाली तर जो फुटवा आहे, म्हणजे कांदा तुम्ही OM three Gold लावा किंवा Crimson कांदा लावा, नंतर न पातींचा फुटवा जास्त प्रमाणे, दांडवाड पोगर जास्त प्रमाणे आणि शेवटला आपण फायनल फवारणी करतो रस उतरवायची, तर हा संपूर्ण रस खाली कांद्यामध्ये उतरून तुम्हाला इथं दिसतोय ना आकर्षक लाल रंग झालेला बघायला मिळतो. वजनालाही अधिक असा कांदा आणि एक सारखा एक समान कांदा संपूर्ण क्षेत्रामध्ये निघालेला बघायला मिळतो. निश्चितच जास्त उत्पादन पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये. पण लक्षात घ्या, पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडायची, वारंवार तुम्हाला सांगतोय. आणि जास्त पाऊस झाला तरी तग धरणारी व्हरायटी, कमी पाण्यात देखील तग धरणारी अशी जबरदस्त व्हरायटी. योग्य नियोजन करा, खत औषध फवारण्यांचं नियोजन करा आणि जर तुम्ही अशा पद्धतीने नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात OM three Gold असेल किंवा Crimson कां Crimson कांदा असेल यांचं भरघोस उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही, तेही पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा आणि आजच आपल्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन त्यांना विचारा, आम्हाला पाहिजे Yashoda Seeds कंपनीची टॉपची दोन कांदा बियाणे, कोणती? Crimson कांदा बियाणं आणि OM three Gold कांदा बियाणं. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करायचंय. लाल कांद्याचं, पावसाळी लाल कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवायचंय, आपल्याला निवडायचं आहे Yashoda Seeds कंपनीची टॉप दोन बियाणं. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.